युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते मोरवाडी गोरक्षवाडी येथे बंदिस्त नलिका वितरण प्रणाली लोकार्पण सोहळा पार पडलाय. यामुळे आता डोऱ्हाळे, कोऱ्हाळे, वाळकी, गोरक्षवाडी, मोरेवाडी या गावांमध्ये पाणी येईल असा विचारसुद्धा लोकांनी स्वप्नात केला नव्हता. मात्र सखोल अभ्यास करून लाभक्षेत्रातील शेवटच्या गावापर्यंत पाणी पोहोचवण्याचं कार्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण करता आलं, असं प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. आपले विरोधक विपरीत विचार करणारे आणि काही हितचिंतक देखील म्हणत होते की या गावांना पाणी मिळणार नाही, मात्र हे कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाचा आणि संघर्षाचा विजय आहे असं स्पष्ट करत विरोधकांच्या सातत्यपूर्ण टीकेला पार्श्वभूमीवर हे यश म्हणजे आपला खरा विजय आहे, तर अशक्य वाटणारे काम आपण शक्य करून दाखवले असे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी यावेळी नमूद केलंय. राहाता तालुक्यातील मोरवाडी बंदिस्त नलिका वितरण प्रणाली व संगमनेर तालुक्यातील गोरक्षवाडी बंदिस्त नलिका वितरण प्रणालीचं लोकार्पण पद्मश्री विठ्ठलराव विखे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमास कैलास नाना तांबे पाटील, मारुती पाटील, डॉक्टर सोमनाथ गोरे, शेटे साहेब, प्रकाश गोरे, संतोष गोरडे, मच्छू पाटील, निळवंडे प्रकल्पातील लाभार्थी शेतकरी, ग्रामस्थ तसेच जलसंपदा विभागाचे अधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर सुजय विखे म्हणाले, निळवंडे लाभक्षेत्रातील कोणताही शेतकरी पाण्यापासून वंचित राहणार नाही. विधानसभा निवडणुकीत दिलेले वचन आम्ही केवळ एका वर्षात पूर्णत्वाच्या दिशेनं नेलं आहे. पाण्याचा शब्द दिला होता, त्यातील ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. उर्वरित काम देखील लवकरच पूर्ण करून पाणी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
या पद्धतीने सुरू केले की लोकांना दोन पीक आपण या निळवंड्याच्या लाभ क्षेत्रामध्ये प्रवृत्त करत आहोत की एकदा सोयाबीन लावल्यानंतर ती काढल्यावर मग ऊसाची लागवड, परत ऊस काढल्यावर परत सोयाबीन किंवा कांदा, तर दोन पिकाची प्रक्रिया आपण सुरू करणार आहोत. आणि आपण विशिष्ट प्रकारे निळवंडे कार्यक्षेत्रामध्ये आपल्या रोपाद्वारे लागलेल्या ऊसाची तोड आपण बारा महिन्यामध्ये घेऊन जाणार आहोत. मध्ये शेतकऱ्यांना कारखान्यामार्फत एक रुपयाला एक रोप असं आपण रोप वाटायला सुरू करतोय आणि ते रोप जेव्हा ऊसाच्या माध्यमातून कारखान्याला परत येतील तेव्हा ते जमा केलेले एक रुपये देखील तुम्हाला परत मिळतील. आणि म्हणून तुम्ही फक्त आता ऊस लावायचं काम करा. ऊस लावल्यानंतर गाडी योग्य दिशेने पाठवा आणि आणि हमी आमची आहे, भाव आमचा आहे आणि कारखाना देखील आज अत्यंत योग्य पद्धतीने आपण, मला वाटतं कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून अडीच हजार टनी होता, तो पाच झाला, पाचचा सहा झाला, सहाचा साडेसात झाला आणि आता मला वाटतं या कारखान्याच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठं नूतनीकरण जवळपास बारा हजार टन प्रतिदिन क्षमतेचा कारखाना आपण निर्माण केला. आणि म्हणून मला ज्या लोकांनी गणेशमणी पाडलं त्यांना मला शुभेच्छाच द्यायच्या आहेत की तुम्ही फार मोठे काम केलं.
मला फार मोठ्या संकटातून बाहेर काढलं आणि म्हणून मला आता एकच कारखाना लक्ष केंद्रित करता येईल. त्या कारखान्याला आपण वाढून आपल्या या सर्वसामान्य शेतकऱ्यांना लाभ देण्याचं काम या प्रक्रियेच्या माध्यमातून करू. आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. परत एकदा.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.